नमस्कार, आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. फलोदीचा कौल भाजपला, काँग्रेसला पुन्हा भोपळा. पंतप्रधान मोदींचा 330 जागांवर विजय होणार. राहुल गांधींच्या मागे फक्त 41 खासदार, अंदाज प्रत्यक्षात येण्याची शक्यता नाही. गडकरी विसरले तहानभूक, ठाकरेंच्या नाही डोळ्याला डोळा. गडकरींकडे सकाळपासून रीघ, ठाकरेंचा रात्री 1:30पर्यंत भेटीगाठीवर भर. गडकरींना सकाळी नाश्ता आणि जेवणाला वेळ नाही. सांगलीमध्ये महाआघाडीच्या मेळाव्यावर काँग्रेसचा अघोषित बहिष्कार. उमेदवारीचा गोंधळ संपता संपेना, स्थानिक नेते नागपूरला रवाना. नेत्यांनी पाळले मौन, तर कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम. इराण इस्रायल संघर्षाचे निवडणुकीवर पडसाद. कच्च्या तेलाची भाववाढ ठरेल महागाईला निमंत्रण. घटना दुरुस्ती अनिवार्य, मराठा आरक्षणाला विरोध करताना याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद, तर न्यायमूर्ती कुलकर्णींच्या समावेशावर आक्षेप. लोकसभा निवडणुकीसाठी आरक्षणाचा घाट. महायुती महाविकास आघाडी दोघांचेही लक्ष पश्चिम साताऱ्यावर. कराड, उत्तर दक्षिण व पाटण मतदारसंघ ठरवणार सातारा लोकसभेचा खासदार. नाशिकमुळे अडले सातारचे घोडे, तिढा कधी सुटणार? उमेदवारी जाहीर नसली तरी उदयनराजे गुरुवारी अर्ज भरणार. अजित पवारांची मुख्यमंत्र्यांशी चर्चा, तर औरंगाबादेत 3 इच्छुक, मुख्यमंत्री निर्णय घेणार. सलमानच्या घरावर बिश्नोई गँगच्या काल शूटरने झाडल्या गोळ्या. तपास मुंबई गुन्हे शाखेकडे. आरोपींनी रायगडहून खरेदी केली मोटरसायकल. तामिळनाडूत राहुल गांधी उतरताच हेलिकॉप्टरची निवडणूक अधिकाऱ्यांकडून अचानक तपासणी. प्रचारासाठी अखेरचे 36 तास, चेंडू आता मतदारांच्या कोर्टात. उमेदवारांची जनसंपर्कासाठी धावपळ, सभांमधून नेते मारणार मास्टर स्ट्रोक. शशिकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज शक्तीप्रदर्शनाने दाखल. शरद पवार, जयंत पाटील यांच्या उपस्थितीत साताऱ्यामध्ये रॅली. महायुद्धाचा धसका, बाजाराला थरकाप. गुंतवणूकदारांचे 5 लाख कोटी बुडाले. आशियाई बाजारातही पडले पडसाद. तृतीयपंथी मतदारांची संख्या वाढली दुपटीने, ठाणे जिल्ह्यात सर्वाधिक. 2014च्या निवडणुकीत पहिल्यांदाच तृतीयपंथी अशी तिसरी वर्गवारी झाली. अशाच महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.